खर्च अगदी नावामात्र अगदी जेवढा खर्च येतो तेवढेच आम्ही त्या भक्तांकडे घेतो.
हो, ते गोष्टी लागतातच. जाणं येणं, ट्रॅव्हल्स खर्च असतोच.
आणि त्याच्यावरती असं एक म्हणजे टुरिस्टसारखं असं काही कमवणं वगैरे हा हेतू नाही. जेवढा खर्च येतो तेवढेच आपण पैसे घेतो भक्तांकडनं. कारण भक्तांची महाराजांनी एकच तत्त्व मला सांगितले, भक्तांची सेवा हीच माझी खरी सेवा आहे.
मंचरवरून पण एक गाडी असते.
त्यामुळे मी प्रत्येक भक्ताला कधी दुखवत नाही शक्यतो, की जितका ठीक आहे आता ती जिथं हौशे नवशे गवशे सगळेच लोक येतात, थोडंफार इकडं तिकडं होतं, पण तरी देखील मी त्यांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न करतो की नका, हे स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाही त्या गोष्टी तुम्ही करू नका, कारण शेवटी स्वामींचे नियम आणि तत्त्व हे पाळा, हे फार अतिशय महत्त्वाचं. काही लोक स्वामींची भक्ती करतात पण तत्वनियम काहीच पाळत नाही, मग तिथं मग सगळा घोटाळा होतो.
बरोबर. मी गेले, मी पण अ, बरेच वर्ष स्वामींची सेवा करते, पण बऱ्याचशा अडचणी येतात, पण स्वामींच्या कृपेमुळे तर येतं.
पण आपलं देह काय स्वामी आहेत ना, स्वामींकडे बघायचं आणि चालू लागायचं.
चालू राहायचं.
बाकी ते काय सुखदुःख ते आयुष्यात असतातच प्रत्येकाच्या, म्हणजे माझ्यासुद्धा आयुष्यात दुःख आहेत ना, असं नाही, पण ते दुःखाकडे आपण लक्ष द्यायचं नाही, आपण आपली वाटचाल करत राहायचं.
असतंच. प्रत्येकाच्या आहे.
आपलं देह स्वामी आहेत ना, बस त्या देहाकडे बघायचं. म्हणून मी अक्कल तिथं नरबेलासुद्धा लोक ध्यानाला बसतात ना, त्यांना एकच सांगतो, ध्यानातून देहाकडे जातो. तुमचं ध्यान तिथं असेल ना, तर ध्यानातून तुम्ही देह, तुमचं देह स्वामी आहेत ना, स्वामींपर्यंत पोचा. स्वामी तुमच्याशी आत्मरूपी नक्की संभाषण साधतील. प्रत्यक्ष ते देहरूपी नाही, पण ते काय म्हणतात, हम गायाने जिंदा आहे, आत्मरूपी आहेत ते. अगदी इथं सुद्धा स्वामी बसले आहेत, आत्मरूपी आहेत. मग ते आत्मरूपी संभाषण तुमचं कधी वाढेल? ज्यावेळी तुमची साधना वाढेल त्यावेळी होईल. जोपर्यंत तुमची साधना वाढत नाही तोपर्यंत तुम्ही स्वामीचे एकनिष्ठ व्हा, एकरूप व्हा, तो वा होण्याचा प्रयत्न करा.
पासून करा. नाही, तोही मला एक एक्सपिरियन्स आला की जेवढं आपण अ, दिखावा करण्यापेक्षा मनापासून करू ना, त्याचे रिटर्न्स परमेश्वर कुठे ना कुठे देतात.
हां, रिटर्न्स चांगले मिळतात.
खरंच आहे.
तुम्ही दिलं की त्याच्या डबल तुम्हाला येत असतं.
आठ पटीने मिळतं. खरंच आहे.
हे एवन तुम्हाला सांगतो, हे स्वामींचं घर बांधताना सुद्धा महाराजांनी दोन अटी टाकल्या, कुठल्याही भक्ताकडनं पाच पैसे घ्यायचे नाही, माझ्या घरावर कर्ज काढायचं नाही, असं असेल तर घर बांध, नाही तर बांधू नकोस.
ते झालं घर पूर्ण.
पण माझ्या पेन्शनमधनं ते घर बांधून झालं. एकोणीसला करोना आला. करोनाच्या काळामध्ये मला तिकडं काही जाता येईना, फक्त ते व्हॉट्सअपवर दाखवायचे की एवढं काम झालं, तेवढं काम झालं. आणि एक दिवशी <clears throat> करोनाचं थोडंसं शिथिल झाल्यानंतर मला तिथं जाण्याचा योग आला. त्यावेळी पत्रे बसवायचं काम चाललं होतं. ते पत्रे बसवणे सगळे यू पीचे भैये लोक होते. त्यातला एक भैया माझ्याकडे आला. मला म्हणलं, साहब एक बोलू क्या, वो सामने जो आम का पेड़ है ना, वो पेड़ के नीचे एक लंबा आदमी खड़ा रहता है, वो आदमी हम पर दिन रात ध्यान रखता है, वो आदमी कौन है बोले. म्हणलं वो आदमी घर पाहिजेच होतं. तुम्ही घरात आला, तुम्ही पाऊल ठेवशील ना घरात, इतकी पॉझिटिव्हिटी आहे, प्रचंड पॉझिटिव्हिटी तिथं.
हो, हो. तो अनुभव आलाय आम्हाला. आणि दादांच्या मी घरी एकदा दादांना भेटायला गेले होते, तर तेव्हा मला दादा मला दा घर दारापर्यंत सोडायला आले, तेव्हा दादांच्या पाठीमागे पूर्ण स्वामी उभे होते, सात फुटी असे दादांच्या पाठी. मी जोरात ओरडले, म्हणजे तेव्हा सुगंध, इतका सुगंध आला, दादांना मी ओरडले, म्हटलं मीना ते का झालंय असं, का ओरडताय? म्हटलं अहो स्वामी तुमच्या मागे उभे. अक्षरशः पूर्ण दर्शन झालं मला. आणि हे मी नाकारूच शकत नाही की मला दर्शन दादांच्या स्वरूपातच ते होते स्वामी, अक्षरशः दादांच्या पु मागे असे उभे होते आणि दादांपेक्षा उंच होते. मी म्हटले अहो दादा तुमच्या मागे स्वामी उभे. दादांना विचारा ते दा इतकं जोरात ओरडले मी, स्वामी उभे आले तुमच्या मागे, आणि दादांच्या पाठीमागे आले, येऊन उभे राहिले.
एकदा माझे पैसे कमी पडले होते, बांधकाम बांधकाम करायला पैसे संपले भरपूर होते, पण पैसा त्यांचा शब्द मोडायचा नाही. तर पुणे अक्कलकोट पुणे वारीला सिंहगड रोडला वीणा सिरसीकर नावाची बाई बसली, त्यांच्या घरी दहा तोळे सोन्याची चोरी झाली होती.
हॅलो.
आणि ते म्हणे की माझं सोनं जर मला मिळालं तर एक तोळा सोनं मी वटवृक्ष मंदिरात देईन.
हां,
तर त्याप्रमाणे ते आमच्या वारीत आले होत्या आणि रविवारी सकाळी वटवृक्ष मंदिरात गेल्या, ते वळं असं तिथं देणार, तेवढ्यात महाराजांनी हात मागं घे, बाई तिथं देऊ नको, माझं घर कोकणात होतं आहे, त्या कोकणातल्या घराला अतिशय आवश्यकता आहे.
ये ना, ये. नाही अजून नाही.
तिने अक्षरशः ते वळं पर्समध्ये ठेवलं आणि आमच्या क्षमा कुलकर्णी त्यांना विचारावं म्हणजे कोकणात स्वामींचं घर कोण बांधते, मला अशी अशी आज्ञा झाली, म्हणजे दृष्टांत झाले. ते म्हणले की आपले दादाच बांधतायत. हो का, मग हे वळ तिथं द्यायला सांगितलं.
वा.
दादा कोणाकडनं काही घेत नाही, तुम्ही विचार. मग तिने ही सगळी कथा सांगितलं. महाराज म्हणले हे काय आता, म्हणजे तुम्ही एकीकडे सांगता पैसे घ्यायचे नाही, आणि मग अरे गाढवा म्हणे तिथं ते कमोड आणि वॉश बेसिन बसवायचे, ते कामगार उभे करून पाठवून दे म्हणे सामान. मग सगळं ते सामान पाठवून. असं म्हणजे इतकं त्यांना स्वतःच्याच घराची एवढी काळजी होती.
काय होते.
म्हणजे खरोखर म्हणजे म्हणजे अनेक लोक येतात तिथं आले, मुंबईचे येतात, तिकडं अंधेरी, बोरिवली, दादर सगळे लोक येतात स्वामी. एक तर रिक्षावाला सांगतो ऐरोलीवरनं तो त्यांनी यूट्यूबवर बघितलं, अरे स्वामींचं घर, तो रिक्षाने बायकोला घेतलं, मुलाला घेतलं आणि तो ऐरोली ऐरोली रिक्षाने आला.
हो.
बारा तास त्याला लागले, पण म्हणला स्वामींचं घर बघायचंच. <laughs> इतकं त्याला आत्मीयता हे झाली.
म्हणजे आता पूर्ण घर झालंय स्वामींचं?
झाले हो,
हो, पाच वर्ष झाली.
पाच वर्ष झालंय.
पाच वर्ष झाले हो.
मग आता ह्या पादुका तुम्ही तिथे स्थापन करणार आहे.
दोन हजार हां तिथं आता पाच वर्ष तुम्हाला मुभा दिली म्हणजे सेवा.
म्हणजे गेले पंचवीस वर्ष तुम्ही सेवा म्हणजे प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन निःशुल्क सेवा देत राहिलात?
हो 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 हो, निशुल्क.
नाही, ही जी से ही जी सेवा आहे ही आपण मला वाटतं दोन हजार पंधरापासून आम्ही चालू केली.
चालू केली.
कारण हे जे हवन वगैरे हे मी अक्कलकोटला शिकलो.
हां हां.
बागेवाडीमध्ये ते ऋषीमुनी यावं हा त्याच्या मागचा उद्देश,
आणि बाकी सगळ्यांना शिक करता या.
उद्देश.
म्हणून ते संक्षिप्त स्वरूपात काढलेलं आहे.
जेव्हा यात्रा जातं ना त्यावेळेला होम करतात बागेवाडीत.
हं, हं. हा होम आपण महिन्यातनं एकदा करू शकतो घरी?
करू शकतो.
पौर्णिमेला करा,
पौर्णिमाला पौर्णिमाला
पौर्णिमेला करायला.
दर
पौर्णिमेला.
करू शकता.
पौर्णिमेला पौर्णिमेला त्याचे रिझल्ट इतके उत्तम मिळतात.
खूपच
दर पौर्णिमेला करायचा.
हां, आम्ही नरबेला सुद्धा दर पौर्णिमेला करतो,
महिन्यातनं एकदा सुद्धा चालू शकतो?
महिन्यात एकदा दर पौर्णिमेला
चालू शकतो.
दर पौर्णिमेला.
त्याचे रिझल्ट चांगले मिळतात. आता ह्याच्यामध्ये काय झालं, आपण काळे तीळ आणि पांढरे सत्व वापरतो.
हं.
काळे तीळ हे की तुमच्या घरातले जे पूर्वज आहेत ते खुश राहावे, यांची कृपादृष्टी तुमच्या घरावरती राहावी, आणि पांढरे सत्व हे देव खुश राहावे, असं दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण गाईच्या तुपामध्ये केले.
हं.
आणि बाजूला आपण ते दर्भा लावला आहे. हे दर्भा अशासाठी लावला आहे की बाहेरची जी बॅड शक्ती आहे ती होमाला त्रास देऊ नये म्हणून ते आपण दर्भा लावलेला आहे.
हं.
पण त्याचे होमाचे रिझल्ट खूप, कारण घरामध्ये जर ऊर्जा असेल ना तर एक चैतन्य निर्माण होतं.
हं.
आणि हे प काही लोकांना पटत नाही अर्थात, पण ज्यांना पटतं तुम्ही अनुभव घ्या, नुसतं बोलून
मागे बसलेले दिसतात त्याच्यात. कालचं जे हिने पाठवलं ते.
फेटा बांधून कालचा व्हिडिओ पाठवला पाहत.
पाहिलं मी तो व्हिडिओ. पण ते मला एवढं लक्षात नाही आलं
हा मी
नाही आलं.
थोडंसं.
हां, आम्हाला बरोबर दिसतं त्या फेटा बिटा बांधून
तुम्ही ते
फेटा बांधून असतं, ज्ञान असतं ते, म्हणजे काहीतरी अनुभव येतो.
दिसलेला. हो. आणि खूप ठिकाणी येतं असा अनुभव. मी पाठवलंय तुला.
हं, हं. हो, मला स काकूंनी पण सेंड केलं, विनिताताईंनी.
छान, तुझा योग लवकर आला खरं म्हणजे, खरं लवकर आला, स्वामींची इच्छा.
लवकर आला. ते मनापासून इच्छा होती, त्याच्यामुळे तो योग लवकर
मनापासून. हो.
आणि तुझ्या इच्छा ज्या आहेत त्या अगदी पूर्ण करते.
आला. आणि ते मला तेच म्हटलं, स्वामींना आपण कुठे स्थायिक करायचं, मला तेच विचार होता इतक्या दिवस, आणि म्हणून मी अजून काही केलं नव्हतं.
अगदी स्वामी. हा
बापरे, हाच पाठवला का फोटो तुम्ही
दिसतं का नाही?
हो हो हो.
काकू मला? अहं.
नाही दादा, मी दुसरा पाठवला होता.
हा वेगळा,
हा वेगळा आहे. तुम्हाला वेगळा पाठवला आहे.
हे इथून इथून बघ,
हा कम्प्लिटली ओम
नाही
हे
दिसतो.
नाही, तो वेगळा आहे, तो वेगळा आहे.
ओम दिसतोय बघ, ओम दिसतोय पूर्ण.
ओम दिसतोय. बाप.
दादा ते सांगा ना आपल्या भजनाच्या वेळा स्वामी.
त्यावेळेस प्रत्यक्ष स्वामी ऐकायला ऐकायला आले होते.
हम्म, हम्म, हम्म. हो, मला हा अनुभव दीक्षित काकांनी सांगितला होता.
हा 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 ते बघ, हा हा तर असाच आहे
हो, मी सेम फोटो बघितला.
हो
आजचा कालचा
बापरे,
हो हो हो
व्हिडिओचा. दादा असाच फोटो आहे, काल मी तुम्हाला पाठवला होता तो.
हां,
तिथे स्वामीच प्रकट झालेत.
हो.
मी हा फोटो बघितला, दीक्षित काकांनी दाखवला होता मला.
दाखव बरं. म्हणजे भक्तांना भरपूर अनुभव येतात आणि आधी तर होतच.
बापरे,
हे स्वामींचं घर
ते पाऊल खुणा पण आता आम्ही गेलो होतो तर त्या संपत आल्यात, एक दोन ठिकाणीच राहिल्यात.
हो हो. हे बघ, हे बघ, इथे बघ, असं दादांना दाखव.
शिवणा हे ब्लाऊज शिवती, शिवाय रेडीमेड कपड्याचं दुकान पण आहे
खूप तिचे पण धंदा खूप वाढला.
हम्म, हम्म, हम्म.
हो
आणि आता तिने कपड्याचा कारखाना पण टाकला.
टाकला
बापरे.
सगळी महाराजांची कृपा.
तिचं. हो, आणि हे पण गॅस एजन्सी पण झाली तिची.
हो,
हो,
खूप मोठे
नवरा गॅस
भरपूर काम.
हे
तिच्या
एजन्सी मिळाली
झाले. आम्ही
ह्याच्यात आली ती
नरब्याला, तिची
जाऊन आलो मंचरला.
भरभराट
खूप प्रगती झाली,
भरभराट झाली.
प्रगती झाली आणि छान करते मनापासून.
मनापासून कर.
जिथे स्वामी तिथे कशाचीच कमी नसते.
आणि तुला वाटते की एक सणासारखं मोठा पेंडॉल टाकतात, वाजत गाजत वाजंत्री वगैरे असे स्वामींचं स्वागत करतात ते पेठला.
हो हो अगदी.
कधी झालं तर नेईल बघ तुला तिच्याकडे.
नाही, तुम्ही नरबेला जाताना सांगा, मी नक्की येईल.
वेळ मिळाला पाहिजे फक्त तुला. हो.
जाऊ आपण का.
आपल्या इथूनच गाडी जाते. आणि आमच्याकडे असं आहे की जरी आपण लोक जमवले आणि मला नाही जमलं काही कारणास्तव, तरी पण आमच्या मुली बरोबर घेऊन जातात सगळ्यांना.
झालं का?
चला, धन्यवाद.
रिक्षावाला
अगदी मनापासून खूप छान वाटलं मला आणि खरंच आज तुमच्यामुळे एक पुन्हा मला सगळ्यांचं दर्शन घेता आलं आणि स्वामी इथे आले
काल परवा ते गंध तुला दिलं होतं ना, ते स्वामींच्या पादुकांवरचं आहे.
गंध आहे ना तुझ्याकडं?
आहे.
हॅलो, दादांचा रिक्षावाला आलाय.
खाली पाणी सांडलंय.
असू दे.